जत भाजपामध्ये कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मोठा राडा झाला. भूमिपुत्र उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी मागणी होत असतानाच आमदार पडळकर व रवी पाटील गटात गोंधळ उडाला. जत भाजप बूथ प्रमुखांच्या बैठकीत भूमिपुत्राच्या मुद्द्यावरून रणकंदन झाले. भूमिपुत्राचा मुद्दा मांडल्यामुळे आमदार गोपीचंद समर्थकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. त्यांचा भूमिपुत्र समर्थक कार्यकर्त्यांनी चांगलीच धुलाई केली. आज रविवारी भाजपचे पक्ष निरीक्षक मकरंद देशपांडे यांच्या उपस्थितीत जत येथील डॉक्टर रवींद्र आरळी शैक्षणिक संकुल या ठिकाणी बूथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सभेमध्ये भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आपली भूमिका व विचार मांडत होते. जत विधानसभेची उमेदवारी देताना पक्षाने सर्वप्रथम भूमिपुत्रांनाच प्राधान्य दिले पाहिजे, भूमिपुत्रांच्या पाठीशी जत तालुका ठामपणे उभा राहील अशी भूमिका मांडली. यावेळी भूमिपुत्रांचा मुद्दा का उपस्थित केला यावरून वादास सुरुवात झाली. अचानक पडळकर समर्थकांनी व्यासपीठावर धावून आले, हातातील माईक हिसकावून घेतला, तसेच डायस ओढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सभेच्या ठिकाणी गोंधळ झाला. तमनगौडा रवी पाटील यांचे भूमिपुत्र समर्थक कार्यकर्ते व्यासपीठावर धावून आल्याने पडळकर समर्थकांची झोंबाझोंबी हाणामारी झाली. ज्येष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप करून वादावादी थांबवली.